हॅलो.
हा बोला.
Good afternoon. Like तुम्ही मेड सर्विस प्रोव्हाइड करता का? म्हणजे स्टेइंगसाठी, स्टेइंग म्हणजे राहायचं आहे घरी.
हो करतो ना. हो देतो ना.
किती त्याचं काय पेमेंट काय आहे ते जरा सांगता का मला?
कुठं हवी, किती तासाची हवी, काय काम असेल?
मला पुण्यात हवं आहे, हडपसरला.
हं. हां हां.
पण त्यांना राहायला लागणार, कारण की आता घरी म्हणजे दोन बाळच आहे, लेकरं आहे फक्त.
हं, हं.
मग घरी दुसरं कोण नाही, मग मला तिथं राहायच्यासाठी ब कोण पाहिजे एक जण.
किती म्हणजे वर्षाचे बाळ आहेत?
म्हणजे नाही नाही मोठं पोर आहे, एक अकरावीत आहे आणि एक सहावीत.
मोठे पोरं आहेत काय?
हा हो हो.
हां हां.
म्हणजे एक कारण की घरी दुसरं कोण नाही आता राहती तर थांबायला, मग मला कोण पाहिजे, हवं आहे घरी थांबायसाठी.
ओके.
की त्यांना स्वयंपाक, म्हणजे सकाळी त्यांना ड टिफिन हवं आहे, त्यांचं सकाळचं ब्रेकफास्ट, लंच ते सगळं, म्हणजे संध्याकाळचं जे दूध चाय दूध जे असतं ते आणि रात्रीचं जेवण, आणि त्यांना तिथंच राहायचं आहे, म्हणजे महिनाभर तिथंच राहायला लागणार त्यांना, कारण की मग हो, माझी आई परत येत नाही तेव्हा पण तिथं म्हणजे महिना नाही, एक दहा पंधरा दिवस तर.
हो भेटेल ना तशी म्हणजे. हं, हं. हं, हं. महिनाभर. ठीक आहे, एक मिनिट. पन्नास बाई पाहिजे चोवीस तास.
हो.
हॅलो.
हॅलो.
हां बोला मॅडम.
दोन मुलं आहेत मोठे.
या हाय ग्रा गुड इव्हनिंग.
हां हां.
मुझे ना मतलब मला ना दोन म्हणजे एक बाई हवं आहे घरासाठी, म्हणजे प्रॉपर थोडं एजेड पाहिजे, म्हणजे असं यंग टीनेज पोरी कोण नको मला.
हां हां. हां का?
थोडं एजमध्ये एजमध्ये हवं आहे आणि तिथं राहायचं राहायला लागणार त्यांना, म्हणजे पण वीस दिवससाठी तिथं राहायला लागणार.
अच्छा.
स्वयंपाक आणि सग म्हणजे सगळं घरी सामान घेऊन येऊन देईन, ते काय प्रॉब्लेम नाही. त्यांना स्वयंपाक बनवून पोरांना बघायचं बस, आणि घरात कोणाला येऊन नाही द्यायचं.
म्हणजे ती बाई एकटी राहणार त्या पोरांपाशी?
हां हां, बाई आणि पोरच राहणार, कारण की माझी आई इथं दुबईला आली आहे आणि बहीण केरलामध्ये. आता घरी कोण नाही, एक होती ती आणि पण तिला ती जरा प्रेग्नेंट आहे म्हणून जरा तिला त्रास होतो आहे, मग तीच चालली आहे. माझी मम्मीने तिला घेऊन आलं होतं. आता ती म्हणते तिला म्हणजे प्रेग्नेंट आहे, थर्ड मंथ चालू, मग तिला काही इश्यूज आहे, मग तिला परत जायचं आहे.
हं, हं, हं.
हो, मग आता म्हणजे आम्ही तिथं आहे पण नाही बघायसाठी, म्हणजे आता येऊ पण नाही शकत मग मी, असं म्हणजे सिच्युएशन, ती परवाच आली नाही तर म्हणून.
ठीक आहे मॅडम, भेटेल तशी. कधीपासून हवी आहे?
मला आजपासून भेटेल तर आजपासून चांगलं, तेवढं मी म्हणू शकते.
हां, आजपासून आहे, उद्यापासून भेटून जाईल.
मला चालते, पण मला ना हे जे येणार आहे त्यांचं पूर्ण डिटेल हवं, म्हणजे कुठून आहे, काय आहे, त्यांचं आधार कार्ड ते सगळं म्हणजे प्रॉपर एक असतं ना हो.
ते सगळं भेटेल, प्रॉपर असतं ते सगळं भेटतं.
आणि त्यांना स्वयंपाक म्हणजे चपाती, भाजी, भात सगळं येतं ना, म्हणजे स्वयंपाक पण यायला पाहिजे, राहायला पण पाहिजे.
हो हो. हो, भेटेल तसे.
म्हणजे असं नाही पाच दिवस नंतर ते हे नाही म्हणायला मला घरी जायचं आहे, म्हणजे माझं बाळ आहे, लेकरं आहे, घरी जायला, असं काय नाही. म्हणजे वीस दिवस
नाही नाही, तसं नाही होणार काय.
मी घेतो पाठ.
हो, म्हणजे आपलं असतं ना म्हणजे होम केअरसारखं, म्हणजे तसंच.
हां हां.
आणि लेकरं मोठं आहे तर काही टेन्शन नाही, म्हणजे छोटं बाळ नाही आहे. एक सातवीत आहे आणि एक अकरावीत आहे. पोरगी अकरावीत आणि जे छोटा आहे तो सहावीत आहे.
ठीक आहे, म्हणजे कुकिंग करायचं, बाकी झाडू पोछा वगैरे तसलं आहे का?
खूप हां हां सगळं सगळं म्हणजे दोन फ्लोअरचं, म्हणजे वरती खाली घर आहे, हॉल खाली हॉल बेडरूम किचन आहे, वरती दोन बेडरूम आहे, पूर्ण साफसफाई, पोरांचं वॉशिंग मशीन आहे, पोरांचं कपडे सगळं धुवायचं, ते सगळं म्हणजे पूर्ण काम, घराचं पूर्ण काम.
हां हां. हां हां.
म्हणजे आता माझ्या कसं घराचं काम करतात तसंच.
घरकाम पूर्ण आहे.
सकाळी पोरांचा शाळा सहा सात, हॅलो,
हॅलो. हां हां हां.
सकाळी त्यांचं क्लास सात वाजता असतं, मग त्याच्या आधी त्याला डब्बा हवं आहे, टिफिन म्हणजे चपाती भाजी, ते नाश्ता त्याचं, म्हणजे प्रॉपर एक म्हणजे जे काम करतात ना लोक तसंच, म्हणजे म्हणजे साठी पूर्ण चोवीस तास पोरांसोबतच.
अच्छा.
बरं, पण मला जे बाई येणार आहे तिचा फोटो सगळं पाहिजे, म्हणजे एजेड पाहिजे आपलं, म्हणजे हे छोटी पोरगं जे असतात ना तसलं काय नको की फोन वापरत बसणार की पोरं कोण येणार घरी, असं काहीच नाही, एजेड पाहिजे.
नाही, ठीक आहे, भेटेल तशी. मी पाठवते तुम्हाला प्रोफाईल तिचं.
मला प्रो मी तुम्हाला हे नंबरमध्ये व्हॉट्सअप आहे का तुमचं?
नाही, नंबर घ्या तुम्ही दुसरा.
नाही. आणि तुमचं ऑफिस कुठे आहे? दुसरा नंबर का परमिट.
Kalewadi ला, पिंपरी.
बरं बरं, पिंपरीला.
हं.
चालते, मी तुम्हाला आता व्हॉट्सअपमध्ये काय पाठवते. मला जे तुम्ही मला दोन तीन ऑप्शन द्या पण बायांचं की म्हणजे बघायसाठी, आणि त्यांचं जे पण त्यांचं पत्ता, आधार कार्ड सगळं मला हवं आहे, म्हणजे प्रॉपर जे डॉक्युमेंटरी असतात ना ते म्हणजे मला प्रॉपर हवं आहे, कारण की लेकरं आहे घरी आणि मला असं नाही पाहिजे की कुठून पण आल्या आणि पोरी असतात घरी, पोरी आहे घरी, आणि मला तेच एक सेफ्टी साईड म्हणजे सेफर साईड असतं ना तेच हवं आहे मला.
ठीक आहे, ते भेटतील तुम्हाला. ठीक आहे ठीक आहे, चालेल मॅडम.
ठीक आहे, मला तुम्ही थोडं पाठवा, मी तुम्हाला मेसेज करते आता.
हो हो, चालेल, ठीक आहे, ओके.
हो.